नमस्कार. आज आपल्या इकडं अ, नेवासा तालुक्यातील एक अ, मुलीचे आई वडील आलेले आहे. त्यांची मुलगी काय शिक्षण मुलीचं तुमच्या?
मुलीचं शिक्षण एम एस सी झालेलं आहे.
हां हां.
तिचा जन्मतारीख दोन हजार आहे, एक सहा दोन हजार. उंची पाच फूट आठ इंच आहे आणि सध्या ती इन्फोसिसमध्ये जॉब करते.
बरं.
तिचा सध्या चार लाखाचं पॅकेज चालू आहे.
चार लाखाचं पॅकेज, इन्फोसिस कंपनी जॉब करते आणि दोन हजारचा जन्म आहे.
हो.
हं. आणि उंची किती म्हणले तुम्ही?
पाच फूट आठ इंच.
पाच फूट आठ इंच म्हणजे तुम्हाला हायटेड मुलगा पाहिजे. हां.
हो, आम्हाला हायटेड मुलगा पाहिजे. पाच फूट दहा इंचपेक्षा जास्त असलेला चांगलं चालेल.
पाच फूट हायटेड मुलगी फार तुरळक भेटतात. जे हायटेड मुलं असेल त्यांनी हा व्हिडिओ आवर्जून बघा. आणि मुलगी
सहा फूट सहा फूट दोन इंच असले तरी काही हरकत नाही.
हां हां सहा फुटाचा मुलगा सरासरी असावा, नाही सहा तर पाच दहा तरी असावा.
हा, मिनिमम पाच दहाचा असावा उंचीने.
हां, बरं. आणि पुण्यात नोकरी करणारा असला तरी चालेल किंवा चांगला व्यावसायिक असेल तरी चालेल.
हो, तरी चालेल.
हां, तुम्ही कुठं कशा सर्व्हिसला?
मी केंद्रीय अर्धसैनिक बलामध्ये नोकरी करतो. सध्या मी सी आय एस एफमध्ये आहे.
बरं. आणि स्थानिक राहायला?
स्थानिक राहायला मी वैजापूरला सेटल झालेलो आहे. तसं मी नेवासा तालुक्यातील राहणार आहे.
बरं. हे नेवासा तालुक्यातील आहे, पण सेटल सध्या वैजापूरला आहे. किती मुलं मुली तुम्हाला?
मला एक मुलगी आहे, मोठी मुलगी आहे माझी आणि एक मुलगा आहे. मुलगा सध्या इंजिनिअरिंग करतो पुण्यामध्ये. इंजिनिअरिंगच्या तिसऱ्या वर्षाला शिक्षण घेतो आहे तो ई एन टी सीमध्ये.
पुण्यात इंजिनिअरिंगला मुलगा आहे आणि मुलीचं एम एस सी झालेलं आहे आणि सध्या ती टी सी एसला इन्फोस इन्फोसिस कंपनीत ती जॉबला आहे.
हो. वि इन्फोसिसला जॉबला आहे.
तर बाकी अजून काय काय अपेक्षा आहे मुलाकडं? काय काय पाहिजे? गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, काय काय पाहिजे?
वेल सेटल परिवारातला असावा, हीच महत्त्वाची अपेक्षा आहे.
हां हां.
बाकी विशेष असं काही नाही.
आता वेल सेटल म्हणजे एका अपेक्षा असे त्याच्याकडं पाच एकर जमीन असावी. तुम्ही सांगा तरी काय तुमची ज थोडीफार जमीन पाहिजे.
काही जमीन घर असलं पाहिजे, राहण्यापुरतं तरी थोडीफार जमीन.
हां, दोन चार एकर जमीन पाहिजे आणि शहरात म्हणा कुठं कोण त्याचं स्वतःचं घर पाहिजे.
बाकी हा. हा, घर पाहिजे.
घर असावं.
हा,
कारण कसं आहे आता घर बांधणं करणं एवढं सोपं
सोपं राहिलं नाही.
नाही आहे.
हा, आणि निर्व्यसनी असावा मुलगा.
हां, आणि निर्व्यसनी असावा. निर्व्यसनी तर जवळजवळ सगळ्यांनाच <laughs> अपेक्षित आहे.
पाहिजे.
तुम्हाला सांगतो असं कोणताच म्हणत नाही का आम्हाला थोडाफार पिणारा चालेल. हां, पण खाणारा असेल तर चालतो का?
<chuckles> खा खाणारा चालेल आणि
चालतं हो.
हां, खाण्याला सूट आहे, पिण्याला बंदी आहे.
पिण्याला बंदी आहे.
हां.
आणि उंच आहे तर काही बघतात का व जाड नसावा, तर मीडियम जाड असला तरी काही हरकत नाही त्याच्यात.
हां, तब्येतीने सुदृढ बांधा असेल तरी चालतो.
पाहिजेच तसा.
हां, लय लुकडा पण नको आहे.
<chuckles> लुकडा नको आहे.
हां हां, बरं बरं. तर ही जी माहिती आहे तुमची आपण parth Maratha Vadhu Suchak kendra या यूट्यूब चॅनलला टाकणार. ज्यांना तुमची माहिती योग्य वाटली ते आमच्याशी संपर्क करतील. आम्ही त्यांचा बायोडाटा तुम्हाला शेअर करू. किंवा तुमचा नंबर द्यायचा का?
हो, माझा पण नंबर देतो मी.
हां, द्या मग, काय अडचण नाही. म्हणजे डायरेक्ट एखाद्याला वाटलं नेवासा तालुक्यात असेल, त्यांना वाटलं डायरेक्ट कॉल करायचा, ते कॉल करतील.
हो. माझा मोबाईल नंबर आहे सत्तर शहाऐंशी एक्क्याण्णव चोवीस तीस.
सत्तर शहाऐंशी एक्क्याण्णव चोवीस तीस हा पालकाचा नंबर आहे.
तीस, हो.
तसेच अधिक काही माहिती लागल्यास चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. हे जे पालक आहे दोन महिन्यापासून माझं यूट्यूब चॅनल बघून यूट्यूब चॅनल बघूनच आले ना?
हा, यूट्यूब चॅनल बघितलं, त्याच्यात मी सबस्क्राईब पण झालेलो आहे आणि ते बघूनच मी तुमच्यापर्यंत आलो इकडं.
हां हां आणि बरं, कसं वाटलं तुम्हाला आपलं कार्य, म्हणजे यूट्यूबवर प्रत्यक्षात भेटी आणते?
प्रत्यक्ष भेटी आणि यूट्यूबवर सेम टू सेम आहे, काहीही अंतर.